नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे एकशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली दोनशे साठ क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली सातशे सात क्विंटल, किमान दर नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली त्रेसष्ट क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये.